सोलापूर आणि सांगली जिल्ह्यातील वाळू तस्कर कुमार मेटकरी याला एमपीडीए कायद्याअंतर्गत स्थानबद्ध करण्यात येऊन त्याची रवानगी पुण्याच्या येरवडा कारागृहात करण्यात आली.
सोलापूर आणि सांगली जिल्ह्यात अवैधरित्या वाळू उपसा करणं, वाळू चोरी करणं, ट्रकमधून वाळूची वाहतूक विक्री करणं, दरोडा टाकणं, शासकीय कामामध्ये अडथळा, घातक हत्याराचा वापर करून इच्छापूर्वक दुखापत पोहोचवणं, शिवीगाळ दमदाटी करून जीवे ठार मारण्याची धमकी देणं अशा गुन्ह्यांची नोंद असलेला वाळू तस्कर कुमार आनंद मेटकरी वय 25 याला एमपीडीए कायद्याअंतर्गत स्थानबद्ध करण्यात आलं. सांगोला तालुक्यातील मेटकरी वस्तीत राहणारा कुमार मेटकरी याच्याविरुद्ध गंभीर स्वरूपाचे 10 गुन्हे दाखल असल्याची माहिती सोलापूर ग्रामीण पोलीस जनसंपर्क अधिकाऱ्यांनी दिली. गेल्या 8 वर्षांपासून त्याची दहशत आणि भीती राहावी, त्यातून त्याला आर्थिक तसंच इतर फायदे मिळावेत यासाठी तो गुन्हेगारी वर्तन करत होता. त्याला यापूर्वी 2021मध्ये सोलापूर जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आलं होतं. तरी देखील कुमार मेटकरी यानं पुन्हा पुन्हा गुन्हेगारी कारवाया करून सर्वसामान्य लोकांमध्ये दहशत आणि भीती निर्माण करून सार्वजनिक सुव्यवस्थेला बाधा निर्माण केली होती. वाळू तस्कर कुमार मेटकरी याच्या गुन्हेगारी कारवायांवर आणि सार्वजनिक सुव्यवस्थेला बाधा आणणारी कृत्ये करण्यास भविष्यातही प्रतिबंध करण्यासाठी पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांच्यामार्फत जिल्हा दंडाधिकारी कार्यालय सोलापूर इथं प्रस्ताव सादर करण्यात आला होता. जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी एमपीडीए कायद्यान्वये स्थानबद्ध करण्यासंबंधी आदेश निर्गमित केल्यानंतर कुमार मेटकरी याला येरवडा कारागृह पुणे इथं स्थानबद्ध करण्यात आलं. ही कामगिरी पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड मंगळवेढा, पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर स्थानिक गुन्हे शाखा, पोलीस निरीक्षक BS Khandale, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन जगताप सांगोला पोलीस ठाणे, बालाजी बनसोडे नायब तहसीलदार, विलास मेहत्रे गृह विभाग जिल्हाधिकारी कार्यालय, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नीलकंठ जाधवर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक कल्याण ढवणे, पोलीस नाईक अनिश शेख, पोलीस कॉन्स्टेबल पैगंबर मुलाणी यांनी बजावली.